सर्वेभ्यः नमः. Educraft Classes YouTube चॅनेले सर्वेभ्यः अत्यंतं स्वागतमस्तु. इह अद्य वयं यत्रेस्मिन् वा वर्तमानकाले शिक्षामहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संस्कृत काळ पाहणार आहोत. त्यामध्ये लट लकार म्हणजे वर्तमान काळ पाहणार आहोत. त्यामध्ये पहिल्यांदा धातू संरचना, लट लकारमध्ये धातू संरचना कशा पद्धतीने असते ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तसेच संस्कृत जेव्हा आपल्याला शिकायचे असते ना तेव्हा धातुरूप किंवा क्रिया महत्वाच्या आहेत. क्रिया आपल्याला ओळखता यायला पाहिजे. जसं की फॉर एक्झाम्पल गम म्हणजे जाणे, खाद म्हणजे खाणे, अशा पद्धतीच्या क्रिया आहेत ना ते आपल्याला यायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे शब्दरूप. शब्दरूप म्हणजे शब्द ओळखता आले पाहिजेत. अहम म्हणजे मी, त्वम म्हणजे तू, अयम म्हणजे हे, हा, ही, अशा पद्धतीचे जे शब्द आहेत ते ओळखता यायला पाहिजे. तर पहिल्यांदा आपण काळ या काळामध्ये लट लकार पाहणार आहोत. आता लट लकारमध्ये धातू संरचना कशा पद्धतीने असते ते पहा. इथे पुरुष एकवचन, द्विवचन आणि बहुवचन. आता इथे पुरुषमध्ये पहिल्यांदा प्रथम पुरुष, मध्यम पुरुष आणि उत्तम पुरुष. उत्तम पुरुष. आता पहिल्यांदा आपण धातू संरचनामध्ये प्रथम पुरुष एकवचन हे पहिल्यांदा पाहणार आहोत. तर ते पहा, इथे ती, द्विवचन मध्ये तह आणि बहुवचन मध्ये अंती. आता ह्यामध्ये आपल्याला उदाहरणांद्वारे आपण हे सिद्ध करूयात. तर पहा, उदाहरण पहिले घेऊया. प्रथम पुरुष एकवचन मध्ये उदाहरण घेते, सह खादती म्हणजे तो खात आहे, सह खादती. अशा पद्धतीने भरपूर क्रिया घेऊ शकतो. सह वदती म्हणजे तो बोलत आहे, तो खात आहे. तर आता दुसरं उदाहरण घेते मी, प्रथम पुरुष द्विवचन. प्रथम पुरुष द्विवचन मध्ये तौ खादतः म्हणजे ते खात आहेत, दोघे जण खात आहेत, ते दोघे खात आहेत, तौ खादतः. अशा प्रकारचे हेच प्रथम पुरुष द्विवचन मध्ये आपण उदाहरणे बघू शकतो. त्याच्यानंतर आहे प्रथम पुरुष बहुवचन. त्याच्यामध्ये आपण पाहूया ते खादंती.
ते खादंती म्हणजे ते सर्वजण, दोन पेक्षा जास्त जण आहेत. ते खादंती म्हणजे ते खात आहे, ते खा म्हणजे जेवण जेवत आहेत. अशा प्रकारचे आपण किंवा सह वदती, सह तौ वदन वदतः, ते वदंती अशा प्रकारचे भरपूर क्रिया आपण इथे घेऊ शकतो. हे एक्झाम्पल वरून मी तुम्हाला स्पष्ट केले आहे. तर आज आपण ह्या धातू संरचनामध्ये प्रथम पुरुष फक्त पाहिलेले आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मध्यम पुरुष पाहणार आहोत. तोपर्यंत ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. तोपर्यंत धन्यवाद.